तर म्हणते तर डॉक्टर तर देव असते, तर हे असले का देव?
धर्मदाय म्हणून दवाखाना काढलाय आणि तुम्ही किती पैसे उकळताय लोकांकडनं? त्या बाईचा जीव गेला असता बाळांचं काय?
तुमचं नाव दीनानाथ आहे, म्हणजे दीन दुबळ्यांची सेवा कर न करता स्वतःच तुम्ही नाथ झालेत.
एकदा तर असं झालं की एका मुलाला, लहान मुलाला इतका ताप होता की इथे इथे फुटपाथवरती झोपले होते आणि त्यांना विचारलं की इथे का थांबलाय, तर म्हणे आतमध्ये बेड नाहीये.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर आहे. खरं तर आतमध्ये आंदोलन चालू आहे, विविध संघटनांचं, पक्षांचं आंदोलन सुरू आहे. बघ्यांची देखील गर्दी आहे. घटनाच अशी हळहळ करणारी आहे. सर्वजण आपापल्या ठिकाणी हळहळ व्यक्त करतायत. मनाला चटका लावणारी अशी घटना आहे. ताई देखील आहेत. ताई, या घटनेबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
हो, मी काल ऐकलंय पेपरमध्ये, पण जे झालं ते खूप चुकीचं झालंय. तुमचं नाव दीनानाथ आहे, म्हणजे दीन दुबळ्यांची सेवा कर न करता स्वतःच तुम्ही नाथ झालेत, म्हणजे हे खूप अं, म्हणजे काय खेदजनक आहे. ती त्या बाईचं अं, पूर्ण आयुष्य म्हणजे ती गेलीच, तिची दोन मुलं अनाथ झाली. हे खूप अं, चुकीची गोष्ट आहे हे घडलं ते. आणि त्या कुटुंबावर काय आघात झाला असेल हे आपण कल्पना करू शकतो. हे निदान आलं समोर. अशा कित्येक गोष्टी असतील की ज्या आपल्यासमोर येत नाहीयेत, तर ते अ, नक्कीच त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
धर्मदाय म्हणून दवाखाना काढलाय आणि तुम्ही किती पैसे उकळताय लोकांकडनं? त्या बाईचा जीव गेला असता बाळांचं काय? कोण हा प्रश्न हे करणार? यांना जरा हेच करायला पाहिजे, म- प्रश्न उचलून धरायलाच पाहिजे. आणि ह्या दीनानाथ बालांचं हॉस्पिटल मी तर म्हणतो बंदच करायला पाहिजे. मॅनेजमेंट इथली खूप भंगार आहे, बिलकुल आपल्याला हे करत नाही, सहाय्य करत नाही. इथली मॅनेजमेंट, इथली ती रिसेप्शनिस्ट लोक खूप आपल्याला हे करतात, भयंकर त्रास देतात आणि पैसे तर उकळतात, इतके पैसे उकळतात काय सांगायची गोष्टच नाही. धर्मादाय म्हणून दवाखाना सुरू केले ना तुम्ही, मग लोकांना जरा हे द्या, त्याचा काही बेनिफिटच नाहीये.
तुम्हाला कधी अनुभव आला असा?
आम्ही इथेच राहिलाय आणि आम्हाला माहिती आहे इथली परिस्थिती कशी आहे, आम्ही पूर्ण माहिती आहे आम्हाला.
ताई, तुम्हाला कसं?
म्हणजे एक तर मी स्वतः इथे हॉस्पिटलमध्ये गेलेली आहे, पण प्रायव्हेट कन्सल्टिंग आणि अं, इथलं जे चार्जेस आहे, म्हणजे आपण म्हणू की प्रायव्हेट कन्सल्टिंगला आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो त्यावेळेला त्या उलट याच्या यांच्या उलट फी कमी असते, पण ज्यावेळेला इथे येतो त्याच्यावरती ती दुप्पट वाढलेली असते. आणि इथे ज्यावेळेला येतो म्हणजे ते इतक्या घाईमध्ये असतात प्रत्येक जण, म्हणजे ठीक आहे लोकसंख्या एवढी आहे की ज्याच्यामुळे या गोष्टी होत नाही की प्रत्येकाला तेवढा वेळ देणं. पण आल्यानंतर तुम्हाला म्हणजे आता माझाच अनुभव आहे की आपण किती वेळेला इथे येऊन थांबलं की असे उभे उभे डॉक्टर भेटतात आणि जा म्हणतात. म्हणजे तिथे असं काहीच नाही की वेगळं. की खरं तर कसं आहे की आमचं ऑफिस पण इथंच आहे. बऱ्याच वेळेला आम्ही बघतो की इथं फुटपाथवरती माणसं बसलेली असतात की ज्यांना बेड नाहीये म्हणून ती लोक इथे असे झोपलेले असतात लहान मुलांच्याकडे. म्हणजे कधी एकदा तर असं झालं की एका मुलाला, लहान मुलाला इतका ताप होता की इथे इथं फुटपाथवरती झोपले होते आणि त्यांना विचारलं की इथं का थांबलाय, तर म्हणे आतमध्ये बेड नाहीये आणि सरळ सांगतात की ते दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जा म्हणून.
आणि कालचं जे काय झालं ते म्हणजे आज कळलं की काय झालं ते, पण ते खरं तर नको व्हायला होतं की जिथे आपण एखादा पेशंट असं करू शकतो की जिथे फक्त पैसे बघितले जातात की त्या पैशाच्या मागे माणसांच्या काय भावना आहेत, की आता माणसाचा जीव किती महत्वाचा आहे हे बघितलं जात नाहीये.
काही घटना घडली आहे, तुम्ही देखील बघत होतात, येत आहे, खूप अशी मनाला चटका लावणारी अशी घटना घडली. घटना घडली माहितीये तुम्हाला?
हो घडली, हो माहिती झालेले आहे. खूप भयानक झालं, असं व्हायला नकोय. खरं आहे, खरं असं व्हायला नकोय. आज गरीब लोक असतील त्यांनी कुठनं पैसा वगैरे आणणार ना, बरोबर आहे का नाही? हा, आमच्यासारख्या धुणं भांडी कष्ट करणारी लोक आहेत, आज त्या बाईचा जीव गेला, आज दोन पोरींना त्या कोण सांभाळणार वगैरे? किती भयानक झालं का नाही हे? असे बरोबर नाही झाले. दवाखान्यावाल्यांनी हे चुकीचं केलेले आहे.
मुलं अनाथ झाली.
अनाथ झाली ना शेवटी ती मुलाच, कोण बघणार त्या मुलांना?
सुरुवातीला त्याला दहा लाख मागितले, त्या म्हणाले मी अडीच लाख भरते.
अडीच लाख, पण एवढं पण त्या बाईजवळ नसणारच ना, एवढे दहा लाख रुपये कुठनं आणणार ती?
तर जुळी मुलं होती त्यात, सोनोग्राफीमध्ये आधी समजतं.
हम्म, जुळी मुलं होती त्यात. हम्म, आता धुणं ती पण लोक कष्टच करणार आहेत ना. हे असं व्हायला नको आणि दिनांतवाल्यांनी घ्यायला हवं होतं. आज कुठलीही बाईवरती डिलिव्हरी असो, गरोदर असो, काही असो, पण हे घ्यायला पाहिजे आज गर गरजू लोकांना, गरिबांना.
मी ज्येष्ठ आहात, वरिष्ठ आहात,
काय एक कायम पैसे नुसते त्यांना फुकटचे पैसे भेटतात तरी लोकांना लोकांकडनं पैसे घेतात. महानगरपालिकेचे पैसे भेटतात, एक रुपया जागा घेतली, सगळं सुविधा आहेत, तरी लोकांकडनं पैसे लागतातच. बाबा कि- किरकोळ आहे बाबा, हजार दोन हजार रुपये घेतलं ठीक आहे.
आज एवढ्या गरिबांसाठी एवढे पैसे जर काढायला लागल्यावर आमच्यासारख्या गरीब लोकांनी काय करायचं?
ते दिनांचं घेऊन स्वतः नात होतात अशा मगाशी एक ताई म्हणाले.
हम्म? खरं अवघड आहे हे सगळं दवाखान्याचं, पण थांबलंच पाहिजे.
थांबलं पाहिजे. गरिबांकडे बघितलं पाहिजे.
गरीब लोकांना बघायलाच पाहिजे ना.
गरिबांसाठी तुम्ही करताय तर करा. तुम्ही फक्त
मग हे सरकार जनसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे.
हो,
सत्य परिस्थिती काय?
यांनी फक्त सगळ्यांसाठी.
ह्या योजना ज्या आहेत त्या सगळ्या कागदपत्री राहतात, बोलायला कोणाला देतच नाही. थोडासा विरोध केला की लगेच सत्ता आणि हे असल्यानंतर संपलंच. मग कशी ते न्याय हा प्रश्नच राहत नाही, जो तो आपल्या ह्याच्यातच राहतो मग. आणि आमच्या समोर हे कन्स्ट्रक्शन उभं राहिलेलं आहे, आम्ही एकसष्ट सालापासून इथं राहतोय. आणि मूळ उद्देश हाच होता की सरकारी दवाखान्यासाठीच उपयोग, म्हणजे गोरगरिबांसाठीच व्हावा हे. आणि हे आता सगळीकडे म्हणजे डोनर असून सुद्धा जर एवढी मागणी होत असेल तर त्याचं काय करणार?
तर हे
असं व्हायला नाही पाहिजे होतं. काही काय चांगलं आहे का काय बरं सांगा बरं. हा, पैसे नसताना ऍडमिट करून घ्यायला पाहिजे होतं त्यानं. हा.
त्याचं नावच आहे दीनानाथ मंगेशकर धर्मदाय रुग्णालय.
हो आहे ना, पण जाऊ दे, एवढं कशाला पुढलं बोलायचं. पण ती असं झालं नसतं म्हणते तर डॉक्टर तर देव असते, तर हे असले का देव? हा, पैसे नसताना ऍडमिट करून घेते तर करते तर. हा, त्या आईचा जीव वाचला नसता, लेकरायनं काय करायचं आता? हा,
तुम्हाला तुम्ही कधी आला का या रुग्णालयात?
आला असंच पाहुणे रावळे ऍडमिट केले होते, ती बघतच नाही तर जास्त. काय सांगावं आता, ही बोलल्याला बरोबर नाही. त्यांना काहीतरी बंदच करायला पाहिजे, यांचं काहीतरी करायला पाहिजे.
कुठलं गाव तुमचं?
आम्ही तिकडले आहोत बीड जिल्ह्याचे, अंबाजोगाईचे. आपण इथंच हो राहतो आम्ही इसुरचा, इथं हिमालय सोसायटी कामाला आहे. हम्म पेशंटचं काम.
शेवटी आईचं काळीज आहे, वाईट वाटलं.
हा, लय वाईट वाटतं, आईचं काळीज आहे ना, काय वाटत असेल.
दोन लेकरां
पण पण भरतो म्हणले होते पैसे भरायला, हा, तरी पण असं करायला नाही पाहिजे होतं ना. हा, ला त्या एखाद्या सिस्टरने ना कुणीतरी काहीतरी केलं असतं की म्हणले असत्या जाऊ दे आम्ही करताव, त्यांचं किती नाव मोठं झालं असतं.
त्या बाईचा जीव किती तडफडत असतो.
हा, नाही नाव किती मोठं झालं असतं सांगा तुम्ही.
आज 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 जुळेचे म्हणले तिचा जीव किती तडफडत असतो.
एखाद्या सिस्टरने ना डॉक्टरने केलं असतं तर नाव किती मोठं झालं असतं. ह्याला हे मानितच नाही तर काय मोठ्यापणा चालते. बोला तुम्ही काहीतरी बोलल्याची.
तिची डिलेव्हरी आतमध्ये घ्यायला हवं होतं, तिची डिलेव्हरी नॉर्मल सिजर काय काय ना सुखरूप करायला हवं होतं डॉक्टर लोकांनी.
हो, डॉक्टर लोक आहे ना, एखादी त्यांची नोकरी गेली तर जाऊ द्या, पण त्याने म्हणायला पाहिजे होतं आपण पैसा गोळा करू, आपण इलाज करू असं.
आमचं तर हे म्हणणं आहे. हा, आज एवढा मोठा दवाखान्यात पैसा बघून बाईला आतमध्ये घेत आहे.
हा.
आमदाराच्या पीएचं प्रकरण आहे म्हणून इतकं उचललं गेलं. सर्वसामान्याचं असतं तर काय झालं असतं? घरीच गेले असते ना घेऊन. असे किती केसेस आहेत, भरपूर केसेस आहेत.
त्याला येरझाऱ्या मारूनच म्हातारा केला असतं.
त्याच्यावर बरोबर कारवाई झाली पाहिजे.
आपल्यासारख्याला येरझाऱ्या मारूनच म्हातारा केला असतं यांनी. आणि करत्यातही जे राजकारणी आहेत, जे नेते लोक आहेत, त्यांचाच बोलबाला चालतंय. आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा काही बोलबाला चालत नाही. आम्हाला पाय आम्हा आम्ही येरझाऱ्या मारूनच आम्ही इथं म्हातारे होऊन मरून जातो. आमचं काही चालत नाही, काहीच ना आमचं उचलून धरत कोण.
मग काय?
या प्रतिक्रिया होत्या सर्वसामान्यांच्या, जनसामान्यांच्या, रुग्णांच्या ज्या हॉस्पिटलमध्ये सेवा घ्यायला आल्या होत्या आणि इथल्या काही प्रतिक्रिया होत्या जे लोक इथेच राहतात वर्षानुवर्ष हे सर्व प्रकरण पाहत आहेत. खरं तर वास्तव काय या पद्धतीने दाखवण्याचा जो काही आहे प्रयत्न केलेला आहे.